अखिल भारतीय सैनिक शाळा प्रवेश परीक्षेत A I double S double E दोन हजार पंचवीस ग्लोरियस माउंट अकॅडमीतील विद्यार्थ्यांची निवड. ग्लोरियस माउंट अकॅडमी शाळेतील इयत्ता पाचवीमधील विद्यार्थी लक्ष शैलेंद्र पटले, जतीन रत्नदीप भास्कर, नक्ष संतोष पारधी, ओजस सूरज गजभिये, लविक रजनीश कटरे व अथर्व राजकुमार बिंजाडे यांची A I S S E E दोन हजार पंचवीसमध्ये सैनिक शाळेतील इयत्ता सहावीसाठी निवड झाली आहे. कठोर शैक्षणिक आणि लष्करी प्रशिक्षणासाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रतिष्ठित सैनिक शाळांमध्ये सामील होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी A I double S double E दोन हजार पंचवीस ही एक मौल्यवान संधी देते. या शाळा विद्यार्थ्यांना भारतीय सशस्त्र दल व इतर व्यावसायिक क्षेत्रात करिअर करण्यासाठी एक मजबूत पाया प्रदान करतात. विद्यार्थ्यांना परीक्षेची कसून तयारी करण्यास व सर्व पात्रता निकष पूर्ण करण्यास प्रोत्साहित केले जाते. सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची निवड झाल्याबद्दल शाळेचे संस्था संचालक व संस्थापक श्री विलास नागदेवे सर व सर्व शिक्षकांनी त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व भविष्यातही असेच यश मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित केले. अभिनंदन करताना संचालक म्हणाले, केवळ कठोर परिश्रमच स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून देतात. सर्व यशस्वी विद्यार्थी अभिनंदनास पात्र आहेत व त्या सर्व विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल आहे.